सोलापूर शहराच्या अभिमानाचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील सुशोभीकरणाच्या कामावरून नव्याने वाद निर्माण झालाय. यामध्ये करण्यात आलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं असून त्यात ऐतिहासिकतेचा अभाव असल्याचा आरोप शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. हे काम ना शिवभक्तांना पटलं ना सर्वसामान्य जनतेला योग्य वाटलं, असं स्पष्ट मत महामंडळाने व्यक्त केले. मध्यवर्ती महामंडळाने पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले की जनभावनेचा आदर राखत मध्यवर्ती महामंडळ जनतेसोबत ठामपणे उभा आहे. 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजयंती उत्सवानंतर या विषयावरती व्यापक जनआंदोलन उभारण्यात येणार आहे. तसेच शहरामधील शिवभक्त, नागरिक आणि विविध संघटनांची संयुक्त बैठक घेऊन महापालिका प्रशासनाला जाब हा विचारला जाणार असल्याचंही सांगण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाशी संबंधित स्थळाचं सुशोभीकरण करताना ऐतिहासिक संदर्भ, वास्तुरचना आणि दर्जा याचा विचार होणं आवश्यक होतं. मात्र प्रत्यक्षात झालेलं काम हे दर्जाहीन असून त्यात कोणताही ऐतिहासिक झलक हा दिसत नाही, अशी टीका पदाधिकाऱ्यांनी केली. कोणत्याही परिस्थितीत सदरचं काम पुन्हा करून ते ऐतिहासिक दर्जाचं करावं अशी ठाम मागणी मध्यवर्तीच्या माध्यमामधून करण्यात येणार असल्याचं राजन जाधव यांनी स्पष्ट केलंय. या कामासाठी झालेल्या खर्चावर तसेच संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरतीही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. नागरिकांच्या भावना ह्या दुखावला गेल्याचा आरोप करत पारदर्शक चौकशीची मागणीही पुढे येत आहे. शिवजयंतीनंतर या मुद्द्यावरती शहरामध्ये राजकीय आणि सामाजिक वातावरण अधिक तापण्याची शक्यताही वर्तवली जात आहे.
सोलापूरचे सर्वात मोठे इलेक्ट्रॉनिक प्रदर्शन इलेक्ट्रो 2026, 300पेक्षा जास्त स्टॉल्स आणि भरघोस डिस्काउंट्स. इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरगुती उपकरणे, टेलिकम्युनिकेशन, संगणक व लॅपटॉप, सोलार वस्तू, व्यायामाची साधने, 100% ओरिजिनल प्रोडक्ट्स, कंपनी वॉरंटीसहित आणि योग्य दराची हमी. प्रदर्शन 12 ते 18 फेब्रुवारी 2026 रोजी. वेळ दुपारी 4 ते रात्री 9:30 पर्यंत. रविवारी सकाळी 11 पासून सुरू. स्थळ होम मैदान, सोलापूर.